नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आपल्या घरामध्ये जी महालक्ष्मी माता किंवा अन्नपूर्णा माता याची छोटीशी मूर्ती असते ना बोटाएवढी, त्यांना आत्ता वस्त्र शिवावं नवरात्रामध्ये. प्रत्येकीनं ज्यांना जमतंय त्यांनी वस्त्र शिवा आणि ज्यांना जमत नाही त्यांनी माझ्याकडं ऑर्डर करा. साधारण आठ इंचाची पट्टी घेतली आहे, अडीच इंच हे घेतली आहे रुंदी आणि साडेसात ते आठ इंच लांब अशी पट्टी काढायची. आपल्या घरामध्ये जे फॅब्रिक असेल त्यापासून तुम्ही हे करू शकता किंवा आजूबाजूला कुठं जर टेलरिंगचं शॉप असेल त्यांच्याकडूनही तुम्ही छोटासा तुकडा आणू शकता आणि आपल्या घरातल्या देवां देवघर देव सुंदर नटवू शकता. अस्तराची सुलट साईड आत सॉरी मेन फॅब्रिकची सुलट साईड आत साईडला आतल्या साईडला घालून आता मी अस्तर जॉईंट करून घेते. पाव इंच मार्जिन सोडलेलं आहे आणि टीप मारून घेतली. अस्तर जॉईंट पण झालं. आता पलटी करून घ्यायचं छटका मारून. टोक जे आहे ना तिथं छटका मारायचा, चौकोन आकार जिथं तयार झाला आहे तिथं, आणि कात्रीनं असं सगळं बाहेर काढायचं. कात्री किंवा पिन टोकदार वस्तूनं ती टोकं बाहेर काढून घ्यायची. आता याला दापटीप मारून घेऊयात. तुम्ही जेव्हा तुमच्या घरातल्या देवांना असे सुंदर कपडे शिवाल तेव्हा त्याचा आनंद काही वेगळाच असेल. आता पैठणीचं पैठणीचा काठ होता माझ्याकडं, तुम्ही याच्याऐवजी लेसही वापरू शकाल. तुमच्या घरामध्ये एखादी लेस असेल, दहा रुपयाला मीटर लेस मिळेल, ती जरी आणली तरी चालेल. मॅचिंगचा दोरा लावायचा हे काम करताना. आता इथं बघा मी गुलाबी दोरा लावला, दोरा बदलला. आता हा काठ आहे त्यामुळे ह्याला सगळीकडून मी फोल्ड करून घेतलं. फोल्ड करून मी साधारण अर्धा इंचाची पट्टी तयार केली लेसप्रमाणे. आता हा जो काठ आहे किंवा लेस आहे तो आपण जो चौकोनी आयताकृती तुकडा कापलेला आहे त्याच्या खालच्या भागावरती शिवून बसवून घ्यायचा व्यवस्थित. किनारेला आल्यावर फोल्ड करून आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि शिवून घ्यायचं.
खूप सोपी आहे ही साडी शिवायला. आता साधारण आपल्याला एक दीड इंच लांब व्हील असं ह्या चुण्या प्लेट मारून जशा मी घेतल्या तशा घ्या. तुम्हाला जर मशीनवर जमत नसेल तुम्ही हातावर केलं तरी चालेल. तुमच्या घरामध्ये मशीन नसेल तरी तुम्ही हातावर करू शकता. असं साधारण मूर्तीला मी लावून बघते. आता तुम्ही देवघरातल्या मूर्तीला हात लावत नसाल तरी मी तुम्हाला सांगते, साधारण दीड इंच, जर अडीच इंचाची मूर्ती असेल तर कमरेचा भाग साधारण दीड इंचाचा घ्यायचा. आता तुमच्याकडं जे काही फॅब्रिक असेल, माझ्याकडं आता काठ आहे शिल्लक, मी काठ घेतला, साधारण दीड इंचाची पट्टी घेतली मी आणि ती पट्टी कशी जोडतीये ते बघा तुम्ही व्हिडिओ, आता पुढची व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. नॉट घातली मी. आता ह्याच्यामध्ये कसं आपल्याला पिनेनं नॉट ओवत बसता येणार नाही आहे, त्यामुळं हे जेव्हा आपण ही टीप जेव्हा मारणार आहे तेव्हाच त्याच्या आतमध्ये नॉट घालायची. आणि ही नॉट अशी घालायची की ती आपल्याला नाही का जर असं ॲडजस्ट करायला लागलं, ओढून घ्यायला लागली, जशी परकरमधली नॉट असती ना तशी घालायची, म्हणजे टीप त्या नॉटवर येऊन द्यायची नाही. आणि ही नॉट आपली अशी निसटून जाऊ नये, कधी कुठं ओढली जाऊ नये म्हणून त्याला गोंडे करायचे. हे गोंडे केल्यावर आपली नॉट त्याच्यातनं कधीच बाहेर येणार नाही. चौकोनी अडीच अडीच इंच आकाराचे दोन चौकोनी आकाराचे तुकडे कापले मी त्याच फॅब्रिकचे. आणि कसं जोडतीये ते बघा, अशा लटकन म्हणा किंवा गोंडे म्हणा करून घेतले. आता हा तर आपला परकर तयार झालाय. आता आपल्याला वरचा ब्लाऊज करायचा आहे. एवढ्या एवढ्याशा मूर्तीला ब्लाऊज काय करणार ना, म्हणून मी साधारण एक दीड इंच लांबी आणि आठ इंच रुंदी अशी एक पट्टी काढून घेतली. तुम्हाला मी वितानं पण दाखवते, कुणाकडं टेप जरी नसेल तरी तुम्ही हे काम सहज करू शकाल. आता जशी नाडी असते ना आपली परकरमधली, तशी पाव इंच रुंदी येईल अशी ही नाडी तयार करून घेतली. आता ह्याचे मी दोन तुकडे केले. तुम्हाला दाखवते मी, तुमच्याकडं टेप नसेल तर एका विताला खूप कमी आहे, म्हणजे टेप असेल तर पाच इंच किंवा चार इंचाच्या असे दोन तुकडे मी कापून घेतलेत. आता आपल्या नाडीच्या खालचा खाली खालच्या भागामध्ये साधारण तिकडून अर्धा इंच सोडलं, इकडून अर्धा इंच, दोन्ही साईडनं अर्धा अर्धा इंच सोडून साधारण व्ही शेपमध्ये या दोन्ही ज्या आपण पट्ट्या केल्या त्या जोडून घ्यायच्या.
पट्ट्या जोडून झाल्यावर आपला हा ड्रेस तयार झालेला आहे. याला ओढणी वगैरे काही करायची नाही, कारण ओढणी केल्यावर मूर्ती पूर्णच झाकली जाते. आपल्याला दर्शन घ्यावं वाटतं, आपली माता आहे, त्याच्यामुळे ओढणी वगैरे काहीही न घेता असा हा फ्रॉक टाईप ड्रेस खूप सुंदर दिसतो देवीला. माझ्याकडं ह्या साड्यांची या अठरा सत्तावीस साड्यांची आत्ता ऑर्डर आहे बघा, आत्ता त्याच मी आज शिवणार आहे. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. अनेक बायकांना हौस असते काहीतरी घरात करण्याची, त्यांना ह्या गोष्टी करून आनंदही मिळेल, त्यांचे चार पैसेही वाचतील. आणि ज्या बायकांना ऑर्डर करायची असेल त्यांनी माझ्या नंबरला नव्याण्णव पंच्याहत्तर शून्य एक शून्य सहाशे सहा या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा. मी सातारमध्ये राहते, पण सगळीकडं घरपोच माझी ही वस्त्र जातात. चॅनलवरती बऱ्याच व्हिडिओ आहेत, बऱ्याच वस्तू अशा हँडमेड बऱ्याच गोष्टी मी बनवते. त्यापैकी कोणतीही गोष्ट जरी लागली तरी नक्की ऑर्डर करा. माझ्या चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझी येणारी प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोचेल. तर कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि खाली जय लक्ष्मीमाता कमेंटमध्ये नक्की लिहा. चला आज इथंच थांबूया.